मला असं वाटतं की काल देखील याचं उत्तर दिलेलं आहे की वंदनीय बाळासाहेबांनी शिवसेनेची उभारणी करत असताना 80% समाजकारण आणि 20% राजकारण करावा असा संदेश शिवसैनिकांना दिलेला होता. 2 दिवसापूर्वी शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय Eknath shinde साहेबांनी याच आदेशाचं पालन केलं, कारण ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे तिथल्या शिवसैनिकांनी Mumbai मध्ये येणं योग्य नाही, म्हणून ज्यांच्या घरामध्ये Dasara होत नाही त्यांना शिवसैनिकांनी मदत करून त्यांचा Dasara साजरा करावा हे सामाजिक भान डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आदेश दिले. आणि MMR रिजनमधल्या पदाधिकाऱ्यांचा मेळावा हा सुरक्षित ठिकाणी असावा, कुठच्याही शिवसैनिकाला त्रास होऊ नये हे भान ठेवून Nescoमध्ये आज आमचा मेळावा होतोय, त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. थोड्याच वेळामध्ये शिंदेसाहेब या ठिकाणी येतील, परंतु शिवाजी पार्कमध्ये देखील मेळावा घेत असताना आमच्यावर टीका टिप्पणी झाली, तिथं जर चिखल झाला तर आमच्यावर फेकून मारू असं कोणीतरी सांगितलं, पण ज्यांना आम्ही ऑलरेडी चिखलात लोळवलेले आहेत त्यांनी आमच्यावर चिखल मारण्याचा काही प्रश्न येत नाही.
तर त्याच मेळाव्यामधून कुठेतरी नव्या युतीची घोषणा होऊ शकते. ही युती भविष्यात शिवसेनेला आव्हान देणारी ठरू शकेल का?
Eknath shinde साहेबांनी मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये काम जे केलेलं आहे त्यामुळे त्यांनी Maharashtra मध्ये स्वतःचं अस्तित्व आणि व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. Mahayuti च्या सरकारमध्ये
तुम्ही येता या.